अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
सोलापूर लोकसभा 42 मतदारसंघ, मी माझं नाव महासिद्ध तुकाराम गायकवाड, अपक्ष उमेदवार. तर माझं चिन्ह आहे बॅट. ह्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजय करा असं मला जनतेला आव्हान आहे.
सध्या आपण जे आहे लोकसभा उमेदवार म्हणून इलेक्शन लढवत आहे, तर आपला हेतू काय आहे?
आमचा हेतू आहे असा आहे की मुलं खूप शिकलेले आहेत, त्या लोकांना नोकरीचा विषय नाही आणि शेतकऱ्यांच्या विषयानं कांद्याला हमी भाव मिळत नाही, तर मोलमजूर काबाड कष्ट करणाऱ्या लोकांना वेळेच्या वेळेवर न्याय मिळत नाही. तर हा विषय आमच्या ह्या विषयानं आम्ही लढत आहे.
मी शिवानंद कट्टेमनी. आत्ताच आमचे अपक्ष उमेदवार महासिद्ध यांनी सांगितलेलं आहे की सोलापुरातील ज्या काय मूलभूत प्रश्न आहे, ज्या काय सोलापुरातील किंवा लोकसभा मतदारसंघातील ज्या काही समस्या आहेत, ह्या समस्या गेल्या 45 नाही, गेल्या 70 वर्षापासून आजपर्यंत कोणीही सोडवलेलं नाही. प्रत्येकजण येते, मैं करूंगा, ते करूंगा, हे करूंगा, परंतु गेल्या 75 वर्षात ह्या सोलापूरचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. मला असं कोणाला नाव ठेवायचं नाही, परंतु असं म्हणायचं आहे, शेजारचा गुलबर्गा जिल्हा आमच्या नंतर गुलबर्गा शहरात आणि विजापूर जिल्ह्यात इंटरनॅशनल एअरपोर्ट झालं आणि त्याच्यानंतर बाजूचा उस्मानाबाद जिल्हा म्हणा, लातूर जिल्हा म्हणा, ह्यांचे काय वाहतुकीचे प्रश्न आहेत ते 10-10, 15-15 वर्षापूर्वी सोडवलेले आहेत. परंतु इथले लोकप्रतिनिधी हे जाणीवपूर्वक इथल्या सोलापूरकरांना मोठं होऊ न देण्याचं जर त्यांची जर मानसिकता असेल आणि अशा मानसिकतेच्या उमेदवारांना आम्ही कसं निवडून द्यायचं? त्याच्यामुळे आम्ही काय इथल्या राज्यकर्त्यांना कंटाळून आम्ही हा उमेदवार उभा केलेला आहे. आणि दुसरा एक महत्वाचा विषय आहे की आम्ही सोलापूर 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या मोची समाजाचे साधारण 2 ते 2.5 लाख लोकसंख्या असताना आम्हाला कोणत्याही पक्षाकडून प्रतिनिधित्व दिलं जात नाही आणि प्रतिनिधित्व करण्याचा सुद्धा त्यांनी कोण आम्हाला सहकार्य सुद्धा करत नाही. त्यामुळं गेल्या 75 वर्षापासून आमचा मोची समाज राजकारणात वंचित, दुर्लक्षित झालेला आहे. त्याच्यामुळे आमच्या समाजाचा गेल्या 75 वर्षात विकास झाला नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचा हा प्रतिनिधी म्हणून आम्ही उभा केलेला आहे. आम्ही विजयीच्या उंबरठ्यावर आहोत. आम्ही आज आतापर्यंत संपूर्ण लोकसभामध्ये अक्कलकोट, दक्षिण सोलापूर शहरमध्ये आणि मोहोळ ज्या भागातील आमचा समाज आहे त्या भागातील प्रत्येक वाड्या वस्तीवर फिरून आम्ही प्रचार केलेला आहे. आणि आम्ही सोलापूर शहराच्या विकासाच्या संदर्भात जर कदाचित भविष्यात जर सोलापूरकरांना आमची व्यथा जर योग्य वाटली तर त्यांनी आम्हाला निवडून द्यावं आणि देशाच्या पातळीवरील आजपर्यंत ज्या काही इतर राज्यात इतर खासदारांनी ज्या काही डेव्हलपमेंट केलेलं आहे त्याच्यापेक्षाही किंवा त्याच्याबरोबरील आम्ही सोलापूर शहराचा विकास करू असं मी ग्वाही देतो.
सध्या जे आहे आपण महासिद्ध गायकवाड यांचे प्रतिनिधी आहे, तर आपण ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की अनेक वर्षापासून आपल्या समाजाला जाणून बुजून राजकारणामधून अनेक विषयामधून बाहेर ठेवण्यात आलेलं आहे, तर आपण एक अपक्ष उमेदवार दिला आहे. तर सध्या सोलापूर शहरामध्ये अनेक पक्षांनी पण आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. सोलापुरातून काँग्रेसमध्ये प्रणिती शिंदे आहे आणि भाजपचे राम सातपुते आहे, तर एक खूप मोठं आपल्याला आव्हान वाटत नाही का?
आव्हान असं कोणत्याही प्रकारचं नाही, आव्हान म्हणताच येत नाही, कारण आमच्या स्वतंत्र आणि आमच्या जातीचे आणि आमच्या हक्काचे मत आहेत. प्रणिती शिंदेचे काय हक्काचे मत नाहीत, राम सातपुतेचे काय हक्काचे मत नाहीत. राम सातपुतेचे किती आहेत? 10 ते 15 हजार मत आहेत. तो कुठला आहे प्रॉपर? तो का आतापर्यंत सुद्धा आम्हाला सुद्धा आत्ताच माहिती मिळाली आहे की तो ना बीडचा आहे, ना पुण्याचा आहे, ना अकलूजचा आहे. तो प्रॉपर फक्त अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे. तो का फार मोठा नेता नाही किंवा काय नाही. त्याला RSS न, भारतीय जनता पार्टीनं आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून जातीय दंगल घडवण्यासाठी त्याचा आजपर्यंत गेल्या 10 वर्षात वापर केलेला आहे. हे माझं खुलं आव्हान आहे भारतीय जनता पक्षाला. जर कदाचित सोलापुरात जातीय दंगली, हिंदू मुसलमानच्या दंगली घडवण्यासाठी जर अशा व्यक्तीला आणून सोलापुरात आपली उमेदवारी देत असेल तर ही निंदनीय आणि सोलापूरकरांना भविष्यात घातक आहे. सोलापूरकरांनी जागा झाला पाहिजे. राम सातपुतेला डिपॉझिट कसं जप्त होईल, जेणेकरून आपलं गेल्या 100 वर्षापासून ह्या सोलापुरात हिंदू मुसलमान गुण्या गोविंदांना राहत आहेत. त्या गुण्या गोविंदांना राहत असलेल्या ह्या सोलापूर शहराला कोणत्याही प्रकारचं जातीयवादी गालबोट लागू नये असं मला त्या राम सातपुतेच्या प्रतिनिधीला आणि त्यांच्या सरकाराला आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्यांना माझी विनंती आहे.
सध्या जे आहे 2 दिवसात भारताचे पंतप्रधान जे होते नरेंद्र मोदी सोलापुरात येणार आहे, त्यांची भव्य सभा आहे, त्याला आपण कशा प्रकारे बघतो?
एक मिनिट, काय काय म्हणलं?
मला मोदी साहेबांबद्दल विचारायचं आहे आणि सांगायचं आहे, मोदी साहेब देशाच्या जे काय आपण डेव्हलपमेंट किंवा विकास केलेल्याचा उहापोह करता, साधा तुम्ही फक्त रोड सोडून ह्या देशामध्ये कुठलं काम केलं हे त्यांनी उद्या जाहीर करावं. जर केलं असेल तर मी मान्य करतो. उलट त्यांनी रेल्वे विकून खाल्ला. ह्या सोलापुरातील मी एकमेव असा कार्यकर्ता आहे, आजपर्यंत संपूर्ण भारत 10 वेळा फिरलोय. त्याच्यामुळं काय विकास झाला हे मोदीनं आम्हाला आमच्यासारख्याला सांगण्याची काय गरज नाही. त्यांनी जे काय केलं पाहिजे, सोलापुरातल्या लोकांना मला विचारायचं आहे किंवा सोलापूरकरांनो, सोलापुरात त्यांनी गेल्या 2014ला सोलापुरात आला आणि त्यावेळी म्हणला की बाबा मिलिटरीच्या लोकांना जे काय युनिफॉर्म लागतंय तो युनिफॉर्म सोलापुरातल्या टेक्स्टाईल मधून किंवा इथल्या यंत्रणा धारकाकडून शिवून घेऊन तो आम्ही मिलिटरीला पुरवू असं आश्वासन दिलं होतं. तेही आश्वासन आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं त्यांनी अस्तित्व म्हणजे अंमलात आणलं नाही. त्याचबरोबर त्यांनी एवढं खोटं बोलताय, ह्या देशातला सगळ्यात खोटं बोलण्याचा जर नंबर एखादा असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. मला त्याला म्हणजे आव्हान करायचं आहे की खोटं बोलायचं सुद्धा गॅरंटी लागते, ते किती खोटं बोलावं त्याला सुद्धा गॅरंटी लागतंय. ह्यांनी रोज सकाळी दिवस निघाल्यापासून संध्याकाळपर्यंत खोटं खोटं बोलून सोलापूर करायचं नाही, ह्या देशाचा जागतिक पातळीवर खोटं बोलणारा पंतप्रधान म्हणून असं नावाजलं जात आहे. आणि सगळ्यात कहर म्हणजे असं आहे की नरेंद्र मोदी हा 400 अबके बाद 400 के पार हा जो विषय आहे काय, ते 400 पार याचा अर्थ असा आहे की जर संसदेमध्ये 3/4 बहुमत जर आलं तर त्यांनी त्यांच्या मनाला वाटेल तसं त्यांनी संविधान बदलणं किंवा त्यांच्या मनाला येईल तसं कायदे करणे आणि कदाचित वन नेशन आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे वन नेशन वन इलेक्शन, यापुढे भविष्यात सांगतो भारतीय जनतेला की कदाचित जर तुम्ही चुकून जरी भारतीय जनता पक्षाला जर निवडून दिलात, या देशात यापुढे कोणत्याही प्रकारचे निवडणूक होणार नाही असं मी आज जाहीर करतो.
आपण जे आहे आपले प्रतिनिधी म्हणून महासिद्ध गायकवाड यांचे तुम्ही प्रतिनिधित्व करत आहे, तर सोलापुरात अशा सूत्रांच्या माध्यमातून सध्या एक बातमी होत आहे की बाबा सोलापुरात प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित आहे, या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकतो?
मला सांगायला थोडंसं लाज वाटल्यासारखं म्हणायला काय हरकत नाही की प्रणिती शिंदे हे निवडून येतील हे म्हणणं चुकीचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे वडील गेले 45 वर्ष दलित म्हणून निवडून येत होते आणि हे ते स्वतः दलितांचं नेतृत्व हे राष्ट्रीय लेवलवर करत होते आणि ते दलित नेते म्हणून केंद्रात मंत्री, राज्यपाल वगैरे विविध पदं त्यांनी उपभोगले, परंतु ह्या सोलापूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील किंवा देश पातळीवरील असं एकही माणूस त्यांनी दाखवून द्यावं की मी त्या दलित कार्यकर्त्याचं त्याला मोठं केलं, राजकारणात मोठं केलं, त्याची एखादी मोठी इंडस्ट्री उभा केली किंवा त्याला नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर खेळाडूला मदत केलं किंवा एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मदत केलं असं त्यांनी सांगावं. त्याचबरोबर आमचं असं एक अजून एक म्हणणं आहे की बाबा आमचा मोची समाज गेले 65 वर्षापासून काँग्रेसच्या पाठीमागं आहे. मग 65 वर्षाचं आम्हाला असं आमच्यावर अन्याय करण्यापेक्षा आम्हाला जाणून बुजून आम्हाला डावलण्याचा सुशीलकुमार शिंदेच्या मार्फत केलं जात आहे. त्याच्यामुळे आमचा एक महापौर झाला, त्याच्यानंतर आजपर्यंत दुसरा कोणी महापौर होऊ शकला नाही. एक पक्षनेता झाला, अजून दुसरा महापौर झालेला नाही. इतर ह्याच सोलापुरात इतर समाजातील 10-10 महापौर झाले, 10-10 उपमहापौर झाले, 10 स्टँडिंग कमिटीचे चेअरमन झाले, परंतु आमच्या समाजाला एवढं म्हणजे इव्हन प्रकाश येलगुलवार राहू द्या किंवा इतर जे काय काँग्रेसचे नेतृत्व ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजाच्या जीवावर जे मोठे झाले त्यांना खरं लाज वाटली पाहिजे की आमच्या समाजाला जाणून बुजून हे डावलत आहे. आमचा हा मोठा लढा आहे. आमच्या समाजाला बी आव्हान आहे की जर कदाचित तुम्ही जर अशा समाजाला नामनिशाण करणाऱ्या जर तुम्ही नेतृत्वाला जर पुढे करत असाल, ही भविष्यात फार मोठी चूक करत आहे हे असं ह्या माध्यमातून सांगताय. आणि मला प्रणिती शिंदेला परत एकदा सांगायचं आहे, ताई आपल्याला आम्ही वारंवार भेटतोय, वारंवार ह्या चूक आपण ज्या काय आपल्या वडिलांनी चुका केलेल्या आहे किंवा आपण ज्या चुका करत आहात त्याबद्दल मी प्रत्यक्षात किंवा माझ्या पश्चात सुद्धा अनेकांनी आपल्याबद्दल किंवा आमच्या तक्रारीबद्दल आपल्याला कल्पना दिलेली आहे, परंतु त्या संदर्भात आज तक आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य लाभलेलं नाहीये. आपण हॅट्रिक केलात त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. आम्ही दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आम्ही तुम्हाला 15 वर्ष निवडून दिलेले. याचा अर्थ असा नाही की तुम्ही आमचं अपमान करावं किंवा आम्हाला काहीतरी वेगळ्या भूमिकेतून बघावं. हे जे काय तुमची जे काही भूमिका आहे हे चुकीची भूमिका आहे. आपण अजूनही वेळ गेलेली नाही, आपण व्यवस्थिशीर आणि आपलं मन स्थिर ठेवून आपण राजकारणात काम करावं अशी आपल्याला विनंती आहे.